आपली चिमणी youtube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता तो चिमणी पक्षी चिमणी पक्षी चारा खाण्यासाठी आलेला आहे आणि कोळसा पक्षी सुद्धा चारा खाण्यासाठी आलेला आहे. तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता तो चिमणी पक्षी आणि कोळसा पक्षी. आणि पक्ष्यांचं एकमेकाबद्दल असलेलं प्रेम हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं. चिमणी पक्षी, कोळसा पक्षी किती आनंदाने चारा खात आहेत आणि साळुंके पक्षी सुद्धा आलेले आहेत. आणि पक्ष्यांचं एकमेकाबद्दल असलेलं प्रेम हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं. चिमणी पक्षी, कोळसा पक्षी आणि साळुंके पक्षी हे चारा खाण्यासाठी आलेले आहेत. आणि असे दृश्य पाहून मनाला समाधान मिळतं. त्याचबरोबर आपण जी पक्ष्यांची सेवा करत सेवा करत आहोत त्या सेवेला कुठंतरी यश मिळत आहे आणि पक्ष्यांचा विश्वास आहे, त्यामुळेच पक्षी रोज येतात, चारा खातात. कारण पक्ष्यांना जर आपण प्रेम माया लावली तर ते कधीही साथ सोडत नाहीत. आणि पक्ष्यांचा हाच विश्वास चॅनल पुढे चालू ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि चिमणी पक्षी किती आनंदाने चारा खात आहेत व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. आणि कितीही संकट आले तरीही पक्षी साथ देतात. आणि पक्ष्यांचा हाच विश्वास, मनामध्ये काही जरी निगेटिव्ह जरी विचार आले तरी पक्ष्यांकडे पाहिलं की वाटतं की पक्षी हे चॅनलला साथ देत आहेत, तर आपण चॅनल पुढे चालू ठेवावं. आणि पक्षी आनंदाने चारा खात आहेत तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात. आणि आपली चिमणी या youtube चॅनलच्या माध्यमातून पक्ष्यांची सेवा करण्याचं जे भाग्य मिळालेलं आहे ते असंच चालू राहणार आहे पुढे पक्ष्यांची सेवा.
पक्ष्यांना बोलता येत नाही, पण त्यांना प्रेमाची भाषा समजते. त्यामुळेच आज चिमणी पक्ष्यांबरोबर इतर पक्षीही आता यायला चालू झालेले आहेत. व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच असेल की कोळसा पक्षी, साळुंके पक्षी हे हे सुद्धा चारा खाण्यासाठी आलेले आहेत. आणि आज खरंच खूप छान वाटले की व्हिडिओ बनवताना नवीन नवीन पक्षीसुद्धा आलेले आहेत. आणि चिमणी पक्षी आनंदाने चारा खात आहेत. आणि पक्ष्यांचा विश्वास असतो ना, तो कायमस्वरूपी असतो. पक्षी हे कधीही साथ सोडत नाहीत, पक्ष्यांना जर आपण प्रेम माया लावली तर. आणि पक्ष्यांकडून एक गोष्ट शिकायला मिळाली, ती म्हणजे आपल्याला ज्यांनी मदत केलेली आहे त्यांची साथ कधीही सोडायची नाही. आणि पक्ष्यांचा हाच विश्वास चॅनल पुढे चालू ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा आणि मोटिवेशनल करणारासुद्धा आहे. आणि मनाला आधारसुद्धा देणारा आहे पक्ष्यांचा विश्वास. आणि पक्षी रोज विश्वासाने येतात. आणि सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात ही पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते. सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा, एक क्षण पक्ष्यांसाठी. Save bird, save nature.